नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत गव्हाचे चीक काढून केलेली पारंपरिक पद्धतीने बनवलेली गव्हाची कुरडई. तर इथे मी गव्हाची कुरडई पहिल्यांदाच बनवतीये. याआधी मी कधीच गव्हाची असं चीक काढून कधी कुरडई बनवली नव्हती, तर पहिल्यांदाच मी इथे ही कुरडई बनवणार आहे. तर त्यामुळे माझ्यासोबत ज्या गोष्टी मला ज्या गोष्टींचा अनुभव आला तो मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओतून शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आहे ना, जर तुम्ही पहिल्यांदाच गव्हाच्या पीठ गव्हाची कुरडई बनवत असाल ना, तर हा व्हिडिओ अगदी संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी दोन किलो गहू घेतलेला आहे. तर गव्हाची कुरडई बनवण्यासाठी आहे ना, हलक्या क्वालिटीचा, लो क्वालिटीचा गहू अजिबात वापरायचा नाही, चांगल्या क्वालिटीचा गहू वापरायचा आहे आपल्याला. तर कुठलाही चांगल्या क्वालिटीचा गहू असेल तो गहू आपल्याला घ्यायचा आहे. एक किलोचा बनवत असाल तर एक किलो घेऊ शकता, दोन किलोचे बनवत असाल तर दोन किलो गहू इथे तुम्ही घेऊ शकता. पहिली गोष्ट म्हणजे गव्हाची कुरडई बनवताना आपल्याला दोन व्यक्ती लागतात. एका व्यक्तीकडून गव्हाची कुरडई शक्य नाही आहे बनवणं, दोन व्यक्ती आपल्याला गव्हाची कुरडई बनवण्यासाठी लागतात. इथे मी दोन किलो गहू घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा गहू घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे, भरपूर पाणी टाकायचं आहे आणि तीन दिवस आपल्याला हा गहू भिजवायचा आहे. म्हणजे जर तुम्ही सोमवारी गहू भिजत टाकला तर सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस गहू पूर्ण भिजवून द्यायचा आहे. त्यानंतरनं गुरुवारी चीक काढायला घ्यायचा आहे. तर इथं हा आहे दुसरा दिवस, म्हणजे एक दिवस सोमवारी मी गहू टाकला होता भिजायला, तर गहू एक दिवस भिजलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी तो आपण भिजवायचा आहे, पाणी टाक काढून टाकायचं आहे आणि दुसरं पाणी टाकून तीन दिवस गहू आपल्याला भिजवायचा आहे. प्रत्येक सकाळी आपल्याला गव्हातलं पाणी बदलून टाकायचं आहे. म्हणजे सोमवारी गहू भिजवला, स्वच्छ धुवून ठेवला की तो मंगळवारी सकाळी पुन्हा हलक्या हाताने स्वच्छ धुवायचा आणि यात भरपूर पाणी टाकून पुन्हा भिजवायचा आहे. असं तीन दिवस आपल्याला पाणी काढून स्वच्छ धुवून दुसरं पाणी टाकून तीन दिवस गहू भिजवायचा आहे. इथं हा तीन दिवस पूर्ण गहू भिजलेला आहे, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस पूर्ण गहू भिजलेला आहे. गुरुवारी चीक काढायला घ्यायचा आहे, तो गुरुवारचा दिवस आहे. अगदी चीक सहज बाहेर निघते, बघू शकता. गहूला असं थोडंसं जरी दाबलं तरी चीक वेगळा होतो आणि गव्हाचं जे वरचं साल असते ती वेगळी होती. तर गहू छान असा भिजलेला आहे आपला. असाच आपल्याला गहू भिजवून घ्यायचा आहे, अगदी छान असा. आता आपण चीक काढायला घेणार आहोत. तर इथं मी हा गहू हलक्या हाताने धुवून पाणी बदलून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना आता आपल्याला चीक काढायला घ्यायचा आहे. मिक्सरचा जार घेतलेला आहे, मिक्सरच्या जारमध्ये गहू काढायचा आहे आणि पाणी टाकून, हेच पाणी वापरायचं आहे, पाणी टाकून हा गहू चांगला असा वाटून घ्यायचा आहे. खूप बारीक फिरवायचा नाही आहे, तर एक अर्धा मिनटासाठी फिरवून घ्यायचा आहे. तर इथं असं पांढरा पांढरा चीक निघायला सुरुवात होतो, गहू फुटतो आणि त्यातनं असा चीक बाहेर निघतो. तर हा चीक आपण गाळणार आहोत. तर काही काही जण, बरेच जण जी पिठाची गाळण असते, पीठ आपण ज्याने गाळतो त्याने पण गाळतात, पण इथे मी डायरेक्ट वस्त्रगाळ करते आहे. तर इथे एक सुती साडी होती माझ्याकडे, अगदी कॉटनची मऊ साडी होती, तर ती साडी कट करून मी थोडा तुकडा घेतलेला आहे आणि स्वच्छ असा कापड घ्यायचा आपल्याला आणि हे असं वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. जर का आपण डायरेक्टच वस्त्रगाळ केला ना तर आपले बरेच स्टेप वाचतात, म्हणजे चाळणीतून गाळणं आणि त्यानंतरनं पुन्हा गाळणं आणि नंतरनं वस्त्रगाळ वस्त्रगाळ करणं. सर मी डायरेक्ट वस्त्रगाळच केलेला आहे. तर दोन किलो गहू याच पद्धतीने मी मिक्सरमधनं थोडं थोडंसं पाणी टाकून वाटून असं वस्त्रगाळ केलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला पूर्णपणे वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे आणि जो चोथा उरलेला आहे तो वेगळा काढून घ्यायचा आहे. दोन किलो गव्हाचा एवढा चोथा निघालेला आहे, तर तो एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा आपल्याला यात पाणी काढून चांगलं असं हाताने एक तीन ते चार मिनटं चांगलं चुरून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही यामध्ये अजून चीक राहिलेला असेल तो सगळा निघेल. तर असं आपल्याला दोनदा करायचं आहे. तर ही पहिल्यांदा मी करते या पद्धतीने. तर असं हाताने आपल्याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. जर तुम्ही एकट्यानेच बनवत असाल तर शक्यतो कुणाची तरी मदत घ्या, कारण एकट्याच्यानी गव्हाची कुरडई थोडीशी शक्य नाही आहे. तर दोन व्यक्ती असतील तर तुम्ही अगदी झटपट गव्हाची कुरडई बनवू शकता. तर आता चीक पण बऱ्यापैकी पांढरं पाणी निघालेलं आहे. तर हे जे उरलेलं पाणी आहे पांढरं तेही आपण वस्त्रगाळ करून घेणार आहोत. तर एक मोठा डबा घ्यायचा आहे, त्या डब्यामध्येच आपण जो चीक वस्त्रगाळ करून घेतलेला आहे तो त्या डब्यामध्ये मी सगळा चीक काढून घेतला होता, वस्त्रगाळ करून घेतला होता. आता हे जे पाणी आहे हेही त्याच डब्यामध्ये आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. आता इथे दुसऱ्यांदा मी पहिल्यांदा पाणी टाकून जो चोथा होता तो धुवून घेतला होता. आता हे दुसऱ्यांदा पण यात पाणी टाकून हे पुन्हा आपल्याला एक दोन ते तीन मिनटासाठी चुरून घ्यायचं आहे आणि हेही पाणी आपल्याला त्याच डब्यामध्ये वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. विशेष म्हणजे इथं आपण खूप जास्त भांडी न भरवता इथे मी ही गव्हाची कुरडई बनवलेली आहे. तर पुन्हा आपल्याला याच पद्धतीने चीक चांगला चुरून घ्यायचा आहे आणि पाणी काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आता ही दुसरी वेळ आहे. तर हे आपण आता व्यवस्थित पिळून चोथा काढून घेऊयात आणि चोथा वेगळा करून घ्यायचा आहे आपल्याला.
त्यानंतर इथे मी जसं सांगितलं डब्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे, मोठ्या डब्यामध्ये सगळा चीक आता डब्यात काढून घ्यायचा आहे. म्हणजे डबा आपला मोठा पण असतो साईजला, त्यामुळे मोठा साईजचा डबा घ्यायचा आहे आणि यामध्ये सगळा चीक जो आपण गाळून काढला होता तो मी व्यवस्थित गाळून घेतलेला आहे. अगदी झटपट झालेला आहे, फार वेळ लागलेला नाही आहे गाळण्यासाठी. तर आता याला आपल्याला झाकण लावून आहे ना कमीत कमी पंधरा ते सोळा तास आपल्याला हा डबा असाच ठेवून द्यायचा एका ठिकाणी, जिथं कुणीही जाणार नाही, हात वगैरे लागणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता पाणी वर तरंगलेलं आहे, जो चीक आहे तो खाली जाऊन बसलेला आहे. तर आता वरचं जे पाणी आहे ना आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. असं वाटलं की चीक पण येतोय तर तेव्हाच थांबायचं आहे. वरचं पाणी मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. अगदी हळूवारपणे आपल्याला वरचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर गव्हाची कुरडई बनवताना मला कुठल्या कुठल्या गोष्टी कळल्या, कारण मी पहिल्यांदाच बनवत होते त्यामुळे मलाही काही माहीत नव्हतं. सो ज्या गोष्टी मला कळाल्या त्या तुमच्यासोबत मी शेअर करते. चीक इथे खाली डब्याला लागलेला आहे, खाली बसलेला आहे, घट्ट चीक असा आपला निघालेला आहे. तो सगळा मोकळा करून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे चमच्याच्या सहाय्याने. तो व्यवस्थित मी मोकळा करून घेते आणि हा चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. घरातलं कुठलंही एखादं भांडं, पातेलं काहीही घ्यायचं आहे आणि त्याने हा चीक मोजून घ्यायचा आहे. सुरुवातीला चांगला मोकळा करायचा आहे आणि चीक मोजून घ्यायचा आहे. मस्त पांढरा शुभ्र असा चीक आपला निघालेला आहे. तर इथे या भांड्याने पाऊण भांडं चीक निघालेला आहे, म्हणजे जेवढा चीक तेवढंच पाणी वापरायचं आहे. तर इथं मी आता मोठं भांडं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये जसं सांगितलं मी जेवढा चीक निघाला आहे तेवढंच पाणी आपल्याला यात टाकायचं आहे. तर चीक पाऊण भांडं निघालं होतं, पाणी पण मी पाऊण भांडंच टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला च मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी साधारण तीन चमचे मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे मीठ यामध्ये टाकू शकता. व्यवस्थित इथे रवी घेतलेली आहे, जे डाळ आपण घोटतो ती रवी घेतलेली आहे, त्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. पाण्याला इथे आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हे एकदा व्यवस्थित असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एका साईडने चीक टाकायचा आणि एका साईडने हाटून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम स्लो करून आपल्याला इथे हा चीक आपल्याला हाटून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता, इथे मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही आहे किंवा कट केलेला नाही आहे. पूर्ण स्टार्ट टू एंड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की किती घट्ट झालेला आहे. लगेचच पाणी उकळतं असतानाच आपल्याला यामध्ये चीक टाकायचा आहे आणि अजिबात आपल्याला तसंच संथ बसायचं नाही आहे, तर चांगलं हाताने आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे. एखादं तुम्ही लाकडाचा चमचा वापरू शकता, मोठा जाड असेल, किंवा बेलन असतं म्हणजे लाटणं असतं त्याने पण करू शकता. आता हे आपल्याला कंटिन्युअसली हाटून घ्यायचं आहे. एखाद्या व्यक्तीला सांगायचं आहे की पातेलं घट्ट पकडून ठेवा आणि मग आपल्याला हे व्यवस्थित असं याच पद्धतीने हाटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आहे. अतिशय मंद गॅसची फ्लेम ठेवून आपल्याला हा जो चीक आहे ना तो चांगला हाटून घ्यायचा आहे. तर तो लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होतो, त्यामुळे हे आपल्याला अगदी छान असं हाटून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला हा जो चीक आहे ना तो वीस ते पंचवीस मिनटं झाकण लावून चांगला असं शिजवून घ्यायचा आहे. तर इथं हा जो चीक आहे ना मी झाकण लावून दर दोन दोन मिनटांनी त्याला पुन्हा ढवळून घ्यायचा आहे, नाहीतर खाली चीक लागू शकतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक दोन दोन पाच पाच मिनटांनी हा चीक हाटून घ्यायचा आहे. झाकण लावायचं आहे, वाफ काढायची दोन मिनटांनंतर पुन्हा आपल्याला जो चीक आहे तो असा या पद्धतीने हाटून घ्यायचा आहे. तर असं करत करत आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं हा जो चीक आहे ना तो चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथं चीक आपला चांगला ट्रान्सपरंट पण व्हायला सुरुवात झालेली आहे. चीक जसा जसा शिजत जातो ना तसं तसं तो थोडासा ट्रान्सपरंट होतो. आणि आता चीक शिजलेला हे ओळखायचं कसं, तर असं बघू शकता बाहेर काढलं की अशी त्याला शेपटी येते या पद्धतीने. किंवा मध्ये आपल्याला जसं आपण पुरण शिजवताना करतो की मध्ये चमचा ठेवायचा, तो जर का अगदी मधल्यामध्ये तसाच राहिला तर समजायचं की शिजलं आहे, किंवा इथं तिथे पडला तो तर पीठ शिजलेलं नाही आहे असं समजू शकता. तो मध्ये तसाच राहतो आहे. चीक आपला ट्रान्सपरंट पण झालेला आहे, चीक मस्त शिजलेला आहे. फक्त माझा जो कुरडई बनवण्याचा जो व्हिडिओ होता आणि वाळ वाळवून झाल्याचा व्हिडिओ जो होता तो डिलीट झालेला आहे चुकून. आणि इथे मी या कुरड्या बनवून घेतलेल्या आहेत, तीन दिवस वाळवून पण घेतलेल्या आहेत. आता चुकी कुठे झाली ते सांगते. कुरडई मी जी आपण अगदी बारीक शेवेची प्लेट असते ना त्या प्लेटने मी कुरडया बनवल्या, त्यामुळे त्या इतक्या नाजूक झाल्यात, इतक्या नाजूक झाल्या त्या वाळल्यानंतर ना त्या अगदी अशा तुटून पडत आहेत. बघू शकता तुम्ही, खूप नाजूक झालेल्या आहेत. इथे तुम्हाला ते त्याचे धागे पण अगदी असे नाजूक नाजूक दिसत असतील. तर फक्त तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा कुरडई बनवत असाल किंवा तुम्हाला अनुभव अनुभव देखील असेल कुरडया बनवण्याचा, तर तुम्ही सगळ्यात मोठ्या शेवची जी प्लेट असते ना, तीन ते चार प्लेट्स असतात एका शेवच्या ह्याच्यामध्ये, तर सगळ्यात मोठी शेवची जी प्लेट असते ना त्याच शेवेच्या प्लेटने तुम्ही इथे कुरडई बनवायला सुरुवात करायची किंवा कुरडई बनवायची आहे. नाहीतर काय होतं, खूप नाजूक असल्यामुळे तेलामध्ये कुरडई लगेचच काडे काडेपर्यंत थोडीशी लाल रंगावर होते. तुम्ही जर का थोडीशी मोठ्या शेवेच्या प्लेटने जर का कुरडई पाडल्यात ना तर त्या अशा नाजूक होणार नाही आणि काडेकाडेपर्यंत अगदी लाल देखील होणार नाही. इथे जसा मला हा अनुभव आलेला आहे हा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. इन केस जर तुम्ही पहिल्यांदा कुरडई बनवत असाल तर या चुका ज्या आहेत त्या शक्यतो करू नका. फक्त कुरडई बनवताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की कुरडई बनवण्यासाठी मोठ्या शेवेच्या प्लेटचाच इथे वापर करायचा आहे.